राज्यातील महानगरपालिका निवडणुकींचे आता जे निकाल जे आहेत ते समोर येत आहेत आणि अशामध्ये भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी अनेक ठिकाणी बहुतांश ठिकाणी जे आहे यश मिळताना दिसतंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्ष हर्षवर्धनजी सपकाळ या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. दादा, सगळ्यात आधी तर सांगा की काँग्रेस किती ठिकाणी जिंकेल किंवा किती जागा येणं अपेक्षित
पाच ठिकाणी महापौर काँग्रेसचा बसेल आणि सुमारे साडेतीनशे नगरसेवक काँग्रेसचे निवडून येतील अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे. मात्र या निवडणुकीत काँग्रेसचा कार्यकर्ता एवढ्या मोठ्या संख्येने लढला, त्या ठिकाणी शेवटपर्यंत बूथवर तो कायम होता आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचं जी गुंडागर्दी आहे, जी सत्तेचा उन्माद जो आहे त्याला न डगमगता वैचारिक भूमिका घेऊन तो उभा राहिला, याचाच आम्हाला अभिमान आहे.
आहे? नक्कीच, पण भारतीय जनता पक्षाची जी स्ट्रॅटेजी होती खरं तर तर ती स्ट्रॅटेजी नेमकी कशी असेल किंवा अनेक प्रचारादरम्यान असे विविध मुद्दे गाजले, तर भारतीय जनता पक्षाने कसं हे यश मिळवलं?
नाही, स्ट्रॅटेजी बिटेजी काही नव्हती. पैसा फेक तमाशा देख हीच त्यांची स्ट्रॅटेजी होती. आणि या निवडणुकीमध्ये पाणी, रस्ता, नाली, ट्रॅफिक जाम, गावाची सुरक्षा, सार्वजनिक सुविधा, या स्मार्ट सिटी या विषयांवर चर्चा होऊ न देता खान पाहिजे का बान पाहिजे, मराठी पाहिजे का उर्दू पाहिजे, हिंदू पाहिजे का मुस्लिम पाहिजे, अशा ज्या निरर्थक गोष्टी आहेत ज्या पोलरायझेशन करता या गोष्टींवरच त्यांनी जोर दिला. वास्तविक पाहता मूलभूत सुविधांच्या अनुषंगानं प्रगती पुस्तक त्यांनी सादर करायला पाहिजे होत्या, मात्र त्यांनी के विकासाच्या बाता केल्या आणि लोकशाहीचा गळा कापण्याचं काम या निवडणुकीमध्ये केलं.
सगळ्यात आधी जर नि जेव्हा निवडणुका लागल्या तेव्हा सगळ्यात पहिला प्रश्न आला की महाविकास आघाडीमध्ये जे आहेत ठाकरे गट आणि काँग्रेस हे सोबत एकत्र लढतील का, परंतु आपण वेगळे लढलात तर त्याचा हा परिणाम असू शकतो का?
आम्ही मुंबईमध्ये वेगळे लढलो असलो तरी मुंबई व्यतिरिक्त इना इतर वीस ठिकाणी आम्ही उबाठासोबत लढलो. त्यामुळे इतर ठिकाणी आलेले निर्णय आणि मुंबईचे निर्णय हे सारखेच आहे. त्यामुळे असं बोलणं किंवा असा युक्तिवाद योग्य ठरणार नाही.
वंचितसोबत आपण काही ठिकाणी आघाडी केलेली होती, तर त्या ते नेमकी ती परिस्थिती कशी आहे, कुठे कुठे आपल्याला यश मिळालं आणि त्याचा फायदा झाला का?
ना नांदेड, लातूर आणि मुंबई या तीन ठिकाणी आम्ही वंचितसोबत होतो. मात्र नांदेडमध्ये जो डाव भारतीय जनता पक्षाने अशोकरावांच्या माध्यमातून खेळला, त्यामुळे एम I am आणि भारतीय जनता पक्षाची त्या ठिकाणी छुपी आघाडी होती होती त्याचा फटका कुठेतरी आम्हाला व वंचितच्या एकंदरीत युतीला फटका त्याचा बसला. मुंबईची तर आपला सर्वश्रुत तिथला स विषय तर सर्व सर्वश्रुत आहेच आहे. मात्र लातूरमध्ये आम्ही मोठ्या संख्येने वंचित आणि आम्ही हे त्या ठिकाणी सत्तेत बसलो आहे.
जे काही मित्रपक्षांचं, विशेष म्हणजे महायुतीच्या मित्रपक्षांमध्ये जे कोरगोडीचं राजकारण दरम्यानच्या काळात पाहायला मिळालं, तर त्याची पुढची स्थिती नेमकी कशी असू शकते? त्यांचं म्हणजे तुमचे जर विरोधक आहेत तर तर सेना, भाजप, त्यानंतर त्यांचे अनेक मित्रपक्ष असतील, तर त्यांची राजकीय स्थिती कशी असू शकते पुढची?
काही त्यांनी नाटक केलं, तुम्ही मारायचं सोंग करतो, तो रडायचं सोंग कर, त्यांचं सॉंग आता पूर्ण झालेलं आहे. आता आपण भाऊ भाऊ मिळून सर्वजण सत्तेचा मेवा खाऊ, ही त्यांची भूमिका पुन्हा महाराष्ट्राला बघायला मिळेल.
तर नक्कीच हे होते काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ. या निवडणुकीच्या निकालावर त्यांनी आपली मतं नोंदवलेली आहेत. स्टोरी डॉट कॉमसाठी अभिषेक वरपे, बुलढाणा.